हा नवीन संबळ बनवलेला आहे, त्याची पूजा आता करण्यात येत आहे वाजवण्यासाठी.
व्हिडिओ चालू आहे.
हा आजच नवीन संबळ बनवून आणलेला आहे. त्याचा एक व्हिडिओ मी बनवून टाकलेला आहे फेसबुकला, फेसबुक लाईव्हला आहे.
बाई माणसाने बनवली बरं का.
आणि हा महिलेने बनवलेला बांधलेला संबळ आहे लासलगाव या ठिकाणी. तर आता त्याची पूजा अर्चा करून आम्ही त्याची सुरुवात करणार आहोत. वेडी वाकडी सुरुवात करणार आहोत.
ते पोरगे ओवाळू राहिले.
चला, सुरुवात करायची आहे.